हॅलो, तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे जोरदार पावसाने. तर इथे खऱ्या अर्थाने आता मुंबईमध्ये पाऊस चालू झालेला आहे आणि खूप मुसळधार पाऊस पडतोय. तुमच्याकडे पाऊस पडतोय की नाही ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पाहू शकता की पूर्ण समोर पांढरं दिसतंय, एवढा मुसळधार पाऊस इथे चालू आहे. आणि त्याचबरोबर तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती, ते म्हणजे मी आमची जी बाल्कनी आहे त्या बाल्कनीमध्ये झाडं लावलेली आहेत. कोणती झाडे लावली त्याचा व्हिडिओ मी नक्कीच लवकरच अपलोड करेल. आणि येथे मस्तपैकी पावसाचा आनंद घेणं चालू आहे आणि एवढा चांगला पाऊस पडतोय त्याच्यामध्ये चहा तर नक्की झालाच पाहिजे. आणि त्याचबरोबर आता मी येथे बनवणार आहे मस्तपैकी गरम गरम भाकरी आणि ठेचा.
हॅलो, तर मी आज बनवत आहे मिरची आणि लसूणचा ठेचा, जो की बिलकुल तिखट होणार नाही. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. ते येथे मी तव्यावर तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत मिरच्या. मिरच्या परतत असताना त्याच्यावर झाकण ठेवायचं, नाहीतर मिरच्या अंगावर उडू शकतात. आणि याच्यामध्ये टाकलेलं आहे लसूण टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं, जिरे टाकायचे आणि आपल्याला याला मिक्सरमध्ये न काढता आपल्याला ग्लासच्या साहाय्याने याला व्यवस्थित याचं याला वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ठेचा बनवून बघा, खूप मस्त होतो. आणि याच्यामध्ये टाकायचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचे, जेणेकरून हा ठेचा बिलकुल तिखट लागत नाही. आणि अजून याला छान टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये टाकायचे आपल्याला लिंबू पिळून, तर मस्तपैकी ठेचा तयार होतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि त्याचबरोबर मी येथे बनवत आहे आज शिमला मिरचीची भाजी. तर मी येथे कढई घेतलेली आहे, त्याच्यात तेल, मोहरी, जिरे टाकले. ते तडतडल्यानंतर याच्यामध्ये टाकलेली आहे शिमला मिरची, हळद टाकली, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, तिखट टाकलंय आणि आपल्याला याला मीठ टाकले आणि आपल्याला याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर ही भाजी झटपट तयार होते. तुम्हालाही एखाद्या वेळेस टिफिन बनवण्यासाठी जर उशीर होत असेल, गडबड असेल तर तुम्ही अशी भाजी नक्की बनवून बघा. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे मसुरीची डाळ. तर ती मी स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी टाकले, पाणी टाकून ठेवली होती थोडा वेळ आणि आता ती याच्यामध्ये टाकलेली आहे. ही भाजी फार पटकन तयार होते. तुम्हाला जर एखाद्या वेळेस उशीर होत असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि कॉमेंट करून मला नक्की सांगा. तर याच्यावर झाकण ठेवून आता मी याला व्यवस्थित शिजू देणार आहे. आणि परत एकदा पाहिलं मी भाजी शिजली का, तर भाजी शिजली नव्हती, त्यामुळे परत एकदा ठेवून दिलं त्याच्यावर झाकण आणि मस्तपैकी भाजी तयार होते. आणि मस्तपैकी त्याच्यावर टाकायची आपल्याला ताजी कोथिंबीर. आणि स्पेशली माझ्या मुलाला ही भाजी आवडते, त्याच्यामुळे मी ही भाजी जास्त करते. चला तर मग चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.